मी सर्जेराव निमसे, माजी कुलगुरू, नांदेड व लखनौ विद्यापीठ आणि महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य. आपल्या सर्वांना माहीत आहे की अलीकडे तो प्रश्न सुटला आणि बऱ्यापैकी समाधानाने सुटला. प्रश्न संपूर्ण सुटला असा नाही, पण मार्ग थोडासा मोकळा झाला. तर साधारणतः 2016ला, 15-16ला मराठवाड्यातनं प्रचंड असे एक मराठा लाख मराठा हे मोर्चे निघाले. त्यामुळे त्यावेळेचं सरकार, फडणवीस सरकार यांनी विचार केला की पटकन काहीतरी आपण एक उपाय काढला पाहिजे, म्हणून एक आयोग नेमला गेला. त्या आयोगाचा मी सदस्य होतो. आम्ही गायकवाड नंतर त्याचे अध्यक्ष झाले, न्यायमूर्ती गायकवाड, जे लोह्याचे येतात आपल्या इथलेच. आणि आम्ही 2018ला एक अहवाल सादर केला आणि त्यात मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं. परंतु आम्ही अहवालामध्ये एक चॅप्टर, सहावा चॅप्टर, जवळ 127 पानाचा असा लिहिला होता की मराठवाड्यातील मराठा हे कुणबीच आहे. याचं कारण असं की गायकवाड साहेब हे मराठवाड्यातले असल्याने त्यांना माहीत होता प्रश्न, हे जुना रेकॉर्ड त्यांनी दाखवला आणि मी त्यांना पाठिंबा दिला आणि तो आम्ही लिहिला. काहींचं म्हणणं होतं की आपल्याला मराठ्यांना आरक्षण द्यायचं, हा चॅप्टर कशाला लिहिता? पण म्हणलं आपली जी माहिती आहे सरकार दरबारी ते आपण आणूया. आणि कारण हा प्रश्न मुख्यत्वे मराठवाड्यात आहे. उत्तर महाराष्ट्रात 70 ते 80% मराठा कुणबी येतं. कोकणात त्यांना कुणबी व्हायचंच नाही, विदर्भातलं इतरांना होऊ द्यायचं नाही आहे. म्हणून शेवटी राहतो फक्त मराठवाडा. आणि इथला जर प्रश्न सुटला, जे गरजू आहे तेवढ्या पुरता होईना, तर हा प्रश्न होईल म्हणून आम्ही तो प्रयत्न केला. आमचा अहवाल हायकोर्टात टिकला, सुप्रीम कोर्टाने नाकारला. नंतर आंदोलन सुरू झाले. मी 2020ला दरम्यान, बरोबर आहे सर, बीडला एक मिटिंग घेतली होती की आता पर्याय काय, आणि त्यावेळेस मी मांडणी केली होती. जयसिंग गायकवाड त्या मिटिंगचे अध्यक्ष होते की मराठवाड्याला न्याय द्यायचा असेल तर Imperial Gazetteer of Hyderabad State, जे 1901च्या जनगणनेवर आधारित आहे आणि 1909ला प्रसिद्ध झालं, त्यात म्हणल्याप्रमाणे आपल्याला मराठी हे कुणबी दाखवता येतील. आणि आमच्या त्या अहवालात आहे आणि आमचा अहवाल विधानसभेने मान्य केलेला आहे. त्या मला वाटतं त्या मिटिंगला आपले जरांगे पाटील पण आले होते. नंतर मला त्यांनी तिकडे बोलवलं होतं. शहागडला एक मिटिंग झाली, त्यांनी 400-500 कार्यकर्ते बोलवले होते गोदातीरचे, गोदा काठचे म्हणून काहीतरी. आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आले की यांच्या पाठीमागे खूप युवक आहेत. यांनी जर हा प्रश्न धरला मनाशी तर बऱ्यापैकी आपल्याला पुढे वाटचाल होईल. आणि नंतर त्यांचं आंदोलन सुरू झालं. तर त्या आंदोलनाच्या काळातसुद्धा मी एकदा गेलो होतो गव्हर्नमेंटच्या, त्यांनीच काहीतरी कारणास्तव मी तिथे गेलो, हे सर पण होते माझ्याबरोबर. आणि त्यावेळेस मी तिथे एक बाईट जी आली ना सगळीकडे पसरली त्यावेळेस, की आपल्याला शेवटी अंतिमतः मराठवाड्यातील मराठ्यांना न्याय द्यायचा आहे आणि त्याचा एक मार्ग आहे की हैदराबाद गॅजेटियर आपण अंमलात आणलं पाहिजे आणि त्यानुसार आता शेवटी हैदराबाद गॅजेटियर काल परवा आणि कॅबिनेटने मान्य केलं आणि तसं GR काढला. तर हैदराबाद गॅजेटियरमध्ये काय आहे की प्रत्येक जिल्ह्यातले मराठीऐवजी कुणबी लिहिलं आहे. उदाहरणार्थ बीड जिल्हा, कुणबी मराठा शब्दच नाही आणि संख्या 38% काहीतरी, ही संख्या टोटल दिली आहे 10 लाख समजा 15,04,000 वगैरे काहीतरी. तर आमचं आर्ग्युमेंट असं होतं की संख्या कुठून आली, सर्वे केल्याशिवाय आली की संख्या, म्हणजे कुणीतरी 1901च्या जनगणने सर्वे केला होता, तो रेकॉर्ड जर सापडत नसेल प्रत्येकाचं तर लोकांचा काय दोष त्यामध्ये. तर अंतिम रेकॉर्डच्या साहाय्याने तुम्ही काहीतरी याला मार्ग काढा. आता एक पहिला मार्ग निघाला की त्यांना रेकॉर्ड मान्य केलं की हे सर्व आत्ताचे मराठा हे त्यावेळचे कुणबी होते. आता यातनं मार्ग कसा काढायचा, प्रत्येकाला सर्टिफिकेट कसं मिळेल, हा एक पुढचा टप्पा आहे आणि तो टप्पा जर सुरळीत झाला तर मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न मिळतील. मला माहिती आहे की सर्वच लोक सर्टिफिकेट घेतील असे नाही आहे. क्रिमिनलमध्ये लोकांना त्याचा इतका फायदा नाही, ते घेतीलच असं नाही आहे. आणि असे अनेक पण ज्यांना गरजू आहेत, विशेषतः ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे त्यांना फीमध्ये 50% सवलत मिळते, ते सर्व गरीब मराठ्यांचा फायदा होईल. तेव्हा आपण लढाई काही प्रमाणात जिंकली. मोर्चा जो प्रचंड दोनदा तीनदा मोर्चा काढला जरांगे पाटलांनी. मला अनेक पश्चिम महाराष्ट्र लोक विचारायचे की यांना इतका पाठिंबा का, त्याचं मी त्यांना प्रत्येक माझ्या बाईटमध्ये मी सांगितले दोन कारणं आहेत. एक तर त्यांचा प्रामाणिकपणा आणि जीवावर उदार होण्याची इच्छा, म्हणजे असं न घाबरता केल्यामुळे लोक सामान्य जनतेचा पाठिंबा आला. आणि आक्रोश हा मराठवाड्यातील मराठा खूप आहे, त्यांच्यामध्ये खूप आहे. आमच्याकडचे मराठा भाग घेतात म्हणजे थोडंसं वेगळं आहे की राजकारण वगैरे भाग असतो, इथल्यांची गरज आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आजच्या घडीला आत्ता जे परवा निर्णय झाला, लोकमतला लाईव्ह टीव्हीवर दाखवलं होतं, माझी मुलाखत घेतली होती मी आणि प्रदीप सोळंकीची, तर त्यातही सांगितलं की हा एक पहिला टप्पा आपण गाठला. किमान शेवटी गव्हर्नमेंटने मान्य केलं की हैदराबाद गॅजेटियर आम्हाला मान्य आहे. गॅजेटियर म्हणजेच मराठवाड्यातले मराठी कुणबी आहेत. आता हे इंडिव्हिज्युअल रेकॉर्ड नसेल तर काय करायचं, तर माझ्या मते ते सरकारचं डोकेदुखी आहे, लोकांचा तर काही दोष नाही आहे. एक तर लोकांचं शोधून काढावं, 1901चे जनगणना शोधून काढावी किंवा दुसरा काहीतरी उपाय करून आपण त्यांना जे मागेल त्यांना सर्टिफिकेट देऊ.
सर, या विषयावर थोडं थांबवतो आपल्याला की माजी न्यायमूर्ती BG.
चालेल.
Kolse Patil यांनी माध्यमांना सांगितलं की तोंडाला पुसलेली ही पानं आहेत, यावर आपण काय सांगाल?
नाही, तोंडाला पुसली पानं मला नाही म्हणतायत, कारण BG. Kolse माझे मित्र आहेत. की एक टप्पा गाठला ना आपण, रिपोर्टप्रमाणे हैदराबाद स्टेटमधले सर्व मराठवाड्यातील सर्व मराठे हे कुणबी आहेत, हे तर गव्हर्नमेंटने तत्वतः मान्य केलं ना.
आपला आधी कोणताच आधार नव्हता ना, जे सर्टिफिकेट मिळायचे हे फक्त 4-5% लोकांना मिळाले. तुम्ही आसपास चौकशी करा तुमच्या गावामध्ये किती लोकांना मिळाले तुमच्या गावामध्ये? नाही मिळाले तरी 4-5% लोक आहेत. आणि रेकॉर्ड म्हणतं की जवळजवळ सर्वच मराठी हे कुणबी येतात. तेव्हा काहीतरी एक आपण वाटचाल पुढे केली की नाही, रस्ता सापडला, त्या रस्त्यावरून पुढे जाताना अडचणी येऊ शकतात. मी असं म्हणत नाही की प्रश्न सुटला आहे, पण प्रश्न हा योग्य मार्गाने सुरू झाला आहे आणि काळाच्या ओघात सुटेल. आता प्रत्येक ते न्यायमूर्ती आहेत, त्यांनी त्यांचं कन्क्लुजन काय आहे त्याला आपण त्यांच्या वादाला आपण उत्तर देऊ इच्छित नाही मी. त्यांचं काहीतरी आर्ग्युमेंट असेल, पण माझ्या मते आयोगामध्ये मी 3 वर्षे काम केलं आहे गायकवाड साहेबांबरोबर, ते हायकोर्ट जज होते आणि आम्ही विचारांते जो चॅप्टर लिहिला होता, तर मला वाटतं की काही प्रमाणात जरांगे पाटलांनी योग्य असं हे यांच्याशी वाटाघाटी करून प्रश्न हा मार्गी लावला असं माझं मत आहे.
सर, त्याच संबंधीचा माझा विषय आहे. आपण त्या समितीचे सदस्य होतात आणि त्याच कमिटीने सांगितलं की मराठा हा सधन आहे, सक्षम आहे आणि तो एखाद्या संवर्ग आणि प्रवर्ग ह्या दोन विभक्त गोष्टी आहेत. त्यामध्ये आपण सांगितलं की मराठा समाज जो जात आहे ती संवर्ग सक्षम आहे, ती याच्यामध्ये मोडत नाही.
नाही तर अहवालात तसं म्हटलं नाही.
आपला अहवाल आहे सर.
अहवालात याउलट आम्ही 5 विभाग केले होते आणि हे सिद्ध केलं आहे नागपूरसहित की शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मराठा हा मागासलेला आहे आणि ते असल्याशिवाय, ते प्रूव्ह केल्याशिवाय सर्वे करून आपल्याला आर्टिकल 15 आणि 16 प्रमाणे शिक्षणात आणि नोकऱ्यात सवलती देता येत नाही. तर पहिली अट अशी असते की तुम्हाला सिद्ध करायला लागतं की मराठा समाज महाराष्ट्रातला बाय अँड लार्ज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. ते आम्ही सिद्ध केलं म्हणून हायकोर्टात आमचं टिकलं. नंतर सुप्रीम कोर्टाचं ते म्हणणं होतं म्हणजे आमचा रिपोर्ट जो होता राज्य शासनाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने का बदलला, त्यांनी असं ऑब्झर्वेशन केलं की आमचा समोरच्या पार्टीने ते मांडलं, इतके आमदार आहेत इतके वगैरे, आणि त्यांनी सांगितलं की मराठा समाज सदन आहे, त्यामुळे जे आमचे जे फाइंडिंग आहे ते फाइंडिंगबद्दल चूक नाही आपल्या, पण आरक्षणाची गरज नाही असं त्यांनी म्हटलं. पण ते आमचं ज्या अर्थी हायकोर्टात टिकलं आणि आम्ही जो अभ्यास केला होता पूर्णपणे सर्वे करून पाचही विभागाचा 5 कमिटीतनं, पश्चिम महाराष्ट्रात सर्वे तर गोखले इन्स्टिट्यूटने केलं होतं, जे एक राजमान्य संस्था आहे, आणि सर्वांनी ऑफिशियली सिद्ध केलं होतं. मला आठवत नाही आता, पण एकूण 23 गुण असतात बॅकवर्डनेसचे, मागासपण दाखवले 23 असतात. मला वाटतं आमच्या अहवालाप्रमाणे 21 गुण मिळाले होते आणि नियमाप्रमाणे फक्त 13 लागतात, 13 लागतात, आपल्याला 21 गुण मिळाले होते. म्हणजे आमच्या रिपोर्टप्रमाणे संपूर्णपणे आता कोणता समाज जरी असला, पण तुम्ही एखादा कास्ट घेत नाही, त्या समाजात श्रीमंत लोक असतातच ना, पण एक सरासरीने बोलायचं तर सरासरीने आमचा रिपोर्ट म्हणतो की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. म्हणूनच आमचं रिकमेंडेशन एकमताने त्यावेळच्या विधानसभेमध्ये डिसेंबर 18मध्ये मान्य केलं.
हे सर, त्यावेळेस मराठा समाजाला सदन अशा पद्धतीचा आपल्याच आयोगाचा अहवाल आहे सर.
तसं नाही आहे, तसं नाही. 1010 पानाचा अहवाल आम्ही लिहिला आहे तो, ते तसं नाही आहे.
हो हो.
ते कोणतरी गैरप्रचार करतं कधी कधी. जो आमचा सदन असतं तर आम्हाला रिकमेंड करताच नसतं आलं ना.
अच्छा. ओके.
सदन जर आम्ही सिद्ध केलं असं म्हटलं असतं कुठे, तर आम्हाला आरक्षण रिकमेंड 16% आम्ही आरक्षण रिकमेंड केलं होतं. हायकोर्टाने ते 13% केलं, सुप्रीम कोर्टाने रद्द केलं. हा इतिहास आहे ना. आता सुप्रीम
काय वाटतं सर, अनेकांचं, अनेक मराठा विश्लेषक असतील, अनेकांचं म्हणणं आहे की ही केवळ भूलथापा आहेत, असाही माहितीचा अधिकार काढला तर तो हैदराबाद गॅजेट मिळतो.
तसं मिळणं बरोबर होतं. मी कॉपीज जरांगे पाटलांना दोनदा नेऊन दिले होते. तर अनेक जणांकडे माझे कॉपीज अजून 2-3 घरी आहेत. आमचा जो 1000 पानाचा अहवाल आहे आधी सांगितल्याप्रमाणे, त्यात पूर्ण एक चॅप्टर त्यात आहे, सर्वांना ओपन येतो. फक्त शासनाने तो मान्य केला ना. शासनाने हैदराबाद गॅजेटियर मान्य केला, याचा अर्थ काय होतो, त्यातले जे स्टेट ही आहे माहिती आहे ती मान्य केली अशी होतं ना. मग ती माहिती काय म्हणते, मराठवाड्यातलं मराठा आणि कुणबी एकच आहे. म्हणजे इथे मराठाचा उल्लेख नाही आहे, सर्व उल्लेख हा कुणबी किंवा शेतकरी म्हणून एक शब्द आहे, दुसरा तत्सम शब्द आहे कुणबी, आणि त्याला तत्सम शब्द
काष्टकार.
कास्ट वेगळा शब्द एक वापरला इकडे.
सर, आम्ही सोशल मीडियावर आपण सुद्धा जो काही डाटा कलेक्ट केला तोही पाहिला, आम्हाला आनंद वाटला. परंतु येत्या काळामध्ये निश्चितपणे ज्या अनेक जाती OBCच्या माध्यमातून आल्यात, जी पूर्व जातात, त्यांचा जर लढा झाला तर कोर्टात टिकेल, त्यांनी जर स्टे आणला तर मागच्या काही वेळापासून अनेक गोष्टी अशा झाल्यात की आपण आंदोलन केले, गुलाल उधळला आणि तो गुलाल कुठे गेला या बाबतीचं.
आता मग त्याबद्दल मी कॉमेंट करू शकत नाही, इच्छित नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे मला जरांगेचा प्रयत्न हा प्रामाणिक वाटतो, हे व्यक्तिगत माझं मत आहे. आणि त्या प्रयत्नाप्रमाणे आपल्याला काही प्रमाणात यश आलं आहे. मी आधी सुरुवातीला म्हटलं आपलं यश 50%च्या कदाचित आत असेल, पण हे मार्ग मोकळा झाला की म्हणजे तत्वतः शासनाने कॅबिनेट डिसिजन घेतला आणि GR काढला की आम्हाला हैदराबाद गॅजेटियर हा मान्य आहे. याच्या आधी काढला तर GR असा प्रथम झालं नाही. आता लगेच तुम्हाला उद्या लगेच ओबी हे कुणबी सर्टिफिकेट मिळालं असं काही नाही ना. ते मार्ग काढतील, कसे द्यायची पद्धत करतील, त्या पद्धतीने नाही मिळत आपल्या परत आंदोलन करून सोपी पद्धत अवलंबावं लागेल. आणि कुठेतरी एक मार्ग निर्माण झाला आणि त्या मार्गातनं माझं एक व्यक्तिगत मत आहे, मी 4-5 वर्षे त्या अभ्यास केला आहे, ह्या मार्गाने आपला प्रश्न निश्चितपणे सुटू शकेल असं माझं व्यक्तिगत मत आहे.
सर, आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये 5 वर्ष कुलगुरू पदावर होतात, अभ्यासक या नात्यानं, त्यासोबतच हैदराबाद गॅजेट आणि जे काही पुरावे असतील, काहींचं म्हणणं आहे की आडनावाचा उल्लेख नाही. येत्या काळामध्ये आपण समितीच्या माध्यमातून याही गोष्टीसाठी आणि मधल्या काळामध्ये आपण विद्यापीठात असताना अनेक दाखले देत देत अशा पद्धतीचा जुना इतिहास काढला. तर आमची विनंती आहे नांदेडकर, मराठवाडा आणि संबंध सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं आपण या बाबतीत सखोल असा डीपमध्ये अभ्यास करून या बाबतीतचं
त्यासाठी आपल्या त्यांनी न्यायमूर्ती शिंदे कमिटी नेमलेली आहे, ते काम करतील. आम्हाला जर माहिती मागितली, आम्हाला जर बोलवलं सरकारने, तर आम्ही निश्चितपणे मदतीला जाऊ ना. आता मी काय किंवा न्यायमूर्ती गायकवाड काय, तर आम्हाला शासन ज्या ज्या वेळेस बोलतं आम्ही गेलो होतो. मी दोनदा उप.